आज अहमदनगर म्हणजेच सध्याच्या अहिल्यानगरच्या राजकारणात एक मोठं शून्य निर्माण झालं आहे. एक मोठं पर्व संपलं आहे. ahilyanagar जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व, विधान परिषदेचे माजी आमदार arunkakajagtap यांचं आज म्हणजेच शुक्रवारी दुःखद निधन झालं आहे. मागील काही दिवसांपासून पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. राजकीय, क्रीडा, शैक्षणिक, समाजसेवा या सर्वच क्षेत्रामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करणारे अरुण काका हे अहिल्यानगरचे ज्येष्ठ नेते होते. युवक काँग्रेसपासून त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली होती. नगरपालिकेचे नगराध्यक्ष, दोन वेळा विधान परिषदेचे आमदार, जिल्हा बँकेचे संचालक अशा अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीरित्या पार पाडल्या. त्यांना दोनदा विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला, पण ते खचून न जाता आपल्या मुलाला म्हणजेच संग्राम जगताप यांना महापौर बनवत राजकीय वारसा त्यांनी पुढे नेला. राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते अरुण काका शिवसेनेत गेले, पण पुन्हा राष्ट्रवादीत परत येत त्यांनी आपली निष्ठा दाखवून दिली. राजकारणासोबतच त्यांनी क्रीडा क्षेत्रातही भरीव योगदान दिले आहे. ahilyanagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्यकारी सदस्य होते. शिक्षण क्षेत्रातही त्यांनी गुणे आयुर्वेदिक शिक्षण संस्था आणि आयुर्वेद शास्त्र महामंडळाच्या माध्यमातून मोठं काम केलं. अरुण काका हे घोडेस्वारीचे शौकीन होते. नवीन गाड्यांचाही त्यांना उत्साह होता. शेती उद्योग, हॉटेल व्यवसायात रस असलेले म्हणजेच एक बहुआयामी व्यक्तिमत्व होते. ग्रामीण आणि शहरी जनतेशी त्यांचे नाते अत्यंत जिव्हाळ्याचे होते. त्यांचे कुटुंबीय आजही सामाजिक आणि राजकीय वारसा पुढे नेत आहेत. सुपुत्र आमदार संग्राम जगताप हे सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. सून शीतल संग्राम जगताप नगरसेविका आहेत, तर दुसरं सुपुत्र सचिन जगताप आणि त्यांच्या पत्नी सुवर्णा जगताप यांनीही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कार्य केले आहे. arunkakajagtap यांचं निधन ही मोठी हानी आहे. त्यांनी घडवलेली माणसं, दिलेले धडे आणि निर्माण केलेला वारसा हेच त्यांच्या आठवणीचे अमूल्य स्वरूप आहे. arunkakajagtap यांचा जीवन प्रवास म्हणजे संघर्ष, निष्ठा आणि जनसेवेचा आदर्श. त्यांनी एक असा वारसा निर्माण केला आहे जो राजकारणातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही अनेकांना प्रेरणा देणारा ठरला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एकंदरीत अरुण काका यांच्या या संपूर्ण जीवन प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? अरुण काकांबद्दलचा एखादा किस्सा तुमच्याही सोबत घडला आहे का? असा असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.